निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाकडे दिले आहे. यावर भाजपचे प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते श्री अनिल देशमुख यांच्या प्रतिक्रिया पहा या बातमीमध्ये.
की चिन्ह जे आहे ते आता अजित पवार गटाकडे गेले.
मी अजितदादा पवारांचं अभिनंदन करतो की त्यांना निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून घडी चिन्ह दिलं आहे आणि निवडणूक आयोगाने अत्यंत महत्त्वपूर्ण हा निकाल दिला आहे. आणि जेव्हा निवडणूक आयोगाचा निकाल येतो तेव्हा तो नियमाप्रमाणे, संविधानाप्रमाणे ज्यांच्याकडे जास्त लोकप्रतिनिधी, मतदानाचं काउंट ज्यांच्याकडे जास्त असतं त्यांच्याकडेच तो निकाल साधारणतः दिसतो. मला वाटतं अजित पवारांचं मी अभिनंदन करतो. अजितदादा नक्कीच राष्ट्रवादीचे नेते म्हणून, राष्ट्रवादी पक्ष म्हणून पक्ष पुढे वाढवण्याकरता त्यांना मी शुभेच्छा देतो.
विरोधकांकडनं टीका सातत्याने आता सुरू व्हायला लागले की हा वन साइडेड निकाल लावलेला आहे. विरोधकांना काय सांगाल?
विरोधकाचं विरोधात बोलणंच काम आहे, त्याच्याकरता विरोधक आहे. विरोधक आमच्या बाजूने कसे बोलतील? पण निवडणूक आयोग, निवडणूक आयोगावर टीका टिप्पणी करणं योग्य नाही. निवडणूक आयोग कधीही बायस निर्णय देत नाही. कुणाच्याही बाजूने निर्णय देताना निवडणूक आयोग खूप दाखले देतं निवडणूक आयोग. त्यामुळे मला वाटतं आयोगाच्या निकालाला सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. मी पुन्हा एकदा अजितदादांचं अभिनंदन करतो.
ठीक, ओके.
दादा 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 दादा.
आज इलेक्शन कमीशन ने आदरणीय शरद पवार साहब की जो पार्टी है राष्ट्रवादी कांग्रेस और उसका सिंबल घड़ी, ये दोनों भी आज इलेक्शन कमीशन ने अजित पवार गट को दिया है। सब दुनिया जानती है कि राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की स्थापना किसने की थी? शरद पवार साहब ने। राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष के अध्यक्ष शरद पवार साहब, इसका सिंबल कौन सा है? घड़ी। ये पूरी दुनिया को मालूम है। उसके बावजूद इलेक्शन कमीशन ने जो निर्णय दिया है वो सही मायने में लोकशाही की हत्या है। आपको पता है चंडीगढ़ में जो चुनाव हुआ दो तीन दिन पहले, वो चुनाव के बारे में जब मामला सुप्रीम कोर्ट ने गया, सुप्रीम कोर्ट में ने भी इसी प्रकार का ऑब्जर्वेशन दिया कि जैसा चंडीगढ़ में जैसा लोकशाही की हत्या हुई ये हम खुले आंख से देख नहीं सकते। इस प्रकार का ऑब्जर्वेशन सुप्रीम कोर्ट ने दिया है। आज उसी प्रकार की घटना आज महाराष्ट्र में घटी है। एक मायने में आज लोकशाही की हत्या आज महाराष्ट्र में हुई है।